गणपती माझा नाचत आला, मोदक लाडू चंदना घेऊ, सती भावाने तुम्हाला वाहू.
गणरायाचा गुण गावा, डोळे भरून देवाला पाहू, डोळे भरून देवाला पाहू, डोळे भरून.
गणपती माझा नाचत आला, आवाज गणपती माझा नाचत आला, आवाज गणपती माझा नाचत आला.
साई बाबाला, साई बाबाला, म्हणून भिकारी चमत्कार केला, म्हणून भिकारी
चमत्कार केला, नमस्कार करा
साई बाबाला, साई बाबाला.
साई बाबाला, साई बाबाला.
देवाचा देव माझे घरी आयला हो.
तर तुमचा स्वागत आहे Sujal patil या चॅनलवरती. चला तर आता ब्लॉग स्टार्ट केलेला आहे. आता वाजलेले बारा. बघा आता आरती पण घेणार आहे. बघ आरती, चला आरती घेऊ.
चला आता आरती घ्यायला.
चला चला बघ, टाल बी जेव वाजवायला.
हा चला, जय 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 चाल जय.
चला चला आरती. चला तर आता टाइम पण झालेला आहे. मी बारा वाजता उठलो आणि माझ्यासाठी थांबल्यात बघा आरतीसाठी.
जय
चला आरती घेऊ.
चाल कबूल झालं ना ते.
मग टाल झालंच आहे. चला हे बघ बसले ना आरतीसाठी. टाइमपास नाही ग.
ए चला आता आरती घेऊ, चला चला पटापट चला आरती उचलायला उचल चला.
चला ए उचल आरती, चल आरती.
आरती करेल आज.
हा मी करू का आरती?
तू करशील.
बघ ना मनात तर आरती बोला ना, वाजवील कोण?
हो ना, मानस मानस आहे ना.
हो ना मानस भाई आहे ना, मानस भाई, मानस भाई. चला भेटू आता आरतीलाच तुम्हाला. चला आरती घे.
ए
पाया पडा
पहिले
दर्शन पाया पडून दे जर. परो परो.
तुम्ही लास्टला सांगा तर देणार लास्टला जेव्हा
हा.
तुझ्याकडे ते बोलवलं स्वतः.
हा.
हो ना, दुसऱ्याला सांगते.
हा, बर. आता आरती झालेली आहे. ए बस ना, आता आरती दिल्या माझ्या त्या कवले. हो तो पाय काठी तुला काय नाही, त्यांना वाजवायचं काम असं.
काठी मला
चला तर आता आरती झालेली आहे. अरे आता काय जेवायला थांबा का? थांबशील ना?
थांबा.
कुठं चालला? हो घर
हा, इथं या फाटले ते ना ते घालते या एक
कवला आरती टाली आ केली एक.
तालिया केली नाही मला येन येन ती नागतानी हो, या केल्यावर हा इथे येतात घालते बोट.
हा तो वाजवायला तो या करते. हम्म. गणपती बाप्पा मोरया. चला आता बघा सव्वा एक वाजले आरतीला, आता जेवून घेऊ. आज कोणी नाही नाही ना पाहुणे बिवणे?
आता ती पाहुणे फोन केली मला येणार नाही आली तर त्याने जेवायला प्यायला लागेल.
हा जेवायला दे. तिला आपण जेवू. चला मग, चला आता जेवून घेऊ. तर पाणी पण येईल.
ए रवी गेली, त्याला थांबव ना.
बघू आता कुठे जायचं आज नक्की नाही जायचं आहे, पण पाणी बघा पाऊस खूप आहे.
ए पोरां थांबव ना ते पोरांना, त्यांना सांग जेवून
हे नाही ते जेवायला आहे ना,
पाऊस बोलायचा.
पाऊस खूप आहे आज. बघू आज कुठे जायचं. बघ वहिनी आरतीला पलाते.
झोपलेली ती.
हो आरतीला झोपले.
आरती आरती करते ना, झोपते.
काय वहिनी अशी करते? अर्धी आरती करते,
तो किती वाजेपर्यंत?
आवरी आवरी लवकर
रात्री पण लवकर जाते.
बाराला जाते लगेच दोन मिनिटांत हिचं
हो.
आरती अर्धी करते ना,
आणि तीन तीन वाजेपर्यंत चार चार वाजेपर्यंत अशी वाजते.
किंवा झोपते.
रात्री तीन वाजले का आम्हाला.
चला तर आता मग आपण रोज जागतो त्यांच्या.
न परवाच्या दिवशी बी तीन साडेतीन
चला तर आता भेटू, आता जेवून घेऊ. आता टाइम झालेला आहे,
आणि साडे अकरा जाते ना लगेच झोप येईल.
काल पण झोपलेली आरतीला, आज पण.
टाइम झालेला आहे, आता जेवून घेऊ. आता गणपती आता संपत आले ना, यांचं काही चालले बघ तरी ते कमी नाही काय
कमी नाही करत काय घेऊन आले? वीस रुपये
नेकलेस.
नाही क्लिअर.
थांब डायमंड परत डायमंड परत
अरे वहिले गणपती आता लास्टच्या दिवशी लहान नाचाला ना
मग कितीला?
तर
तुम्ही घेऊन उद्या जागरण यांना उद्या नाही का नाचायचा त्यांना म्हणून आता.
कवा नाचासाठी ग उद्यासाठी सोकारी घेतली
हम्म.
उद्याची ग परू.
मी यावेळी बघत लावले, आम्ही आले फक्त बघायला.
हा ग मग चल आता बघा बघ ला घेऊन द्या सांगते.
घेऊन द्या यो. मग दे ना.
थांब.
या बघ, या तर थांबवा त्याला, नाही तर मिजाच करायला नको घेऊ दोघं.
आवो नित्ता त्याला थांबवले जाल ते थांबवा.
अरे भैया
हे आता जे चल ना जेवायला दे चल यावेळी घेणार ते नाही त्या भैयाला टाइमपास करता नुसता. ही वहिनी पण टाइमपास करते.
चल तू जेवून घे.
हे तुझा टाइमपास करता नाही मी. चला आपण जेवून घेऊ.
लिहून टाकायला
हे गजा हरी
गजा हरी जेवायला बस सिस्टम झाली आमच्या जेवणांना खूप कॅमेरा.
मग ब्लॉग बंद कर रे रे.
ब्लॉक काय बंद कर, जेव ना तू ब्लॉक बंद कर जेव ना.
जेवणा टाळ.
बोला हा दे पानाचा दहा दिवस पानानेच जेवायचा.
ये देव का हा, पानाचा मान असतो, पण त्यापेक्षा दहा दिवस जेवून घे पानाने.
हा पानाचा मान. हा हे बघ हे पत्रावलीन जेवताना यांना पायी नाही मा लोकांना भेटत नाही पाना
लोकांना भेटत नाही पाना, आपले दाराजवळ पिकतात.
तर आपण जेवत नाही ना. मी दहा दिवस पानाने जेवत.
ए चल बस ये.
पत्रावल घ्यावाची नाही नाही का त्या दहा दिवस पत्रावल घ्यावाची नाही.
ना
हे परू क नित्य दाखव कशी घंटा सोन्याची
कोणला पाहिजे पच्चीस तोला?
पच्चीस तोला काय नकली आहे ती कवऱ्याची विचार आता.
कितीची का? ए कितीला?
चांगला नाही पण खालचा बरोबर आहे, वरचा नाही.
हा नवीन केली नवीन केली न्यू ऍड.
घ्या.
हे घ्या घ्या घ्या
बघा, कॉंग्रॅच्युलेशन करा पटापट.
घे प्रकाशला या दे. चल
बाबा बाबा यांचा आता जेवायला वारा आहे विचार तिला आता घंटे भेटले ते जेवायला.
पर्स चांगला आहे. थांब जरा विचारतो.
हे पाते लोण लोणचं दे.
थांब, सोड सोड.
चला आता जेवून घेऊ.
तुझ्या गलंगल म्हणजे कशी वाटते असं सांग.
बाबा गाईज, ही बघा मम्मीने माझे गलन घातली.
हे घ्या तुम्ही आता जेवायला देवाचं म्हणा विचारशाल घंटेन दिसले.
चांगली वाटली ना?
ए वरून मार चल.
चला आता जेवून घेऊ.
जास्त ब्लॅक ब्लॅक वाटते.
ए.
बघू.
म्हणजे फॅन्सी सारखी
आई जेवली का?
हा, मस्त वाटते ना?
मस्त
कितीला आहे
थांब विचारू.
मस्त वाटते मस्त वाटते. चला आता लोणचं लोण
बाई? माझा बगरा बकरी तोराची भारी.
बकरी तोराची भारीचे त्या घंटन
घे घे दे त्याला घे.
वाणीच्या. चला तर आता जेवून घेऊ आणि भेटू तुम्हाला. बघू त्यांचा चाललेला शॉपिंग टाक लोणचं शॉपिंग करता नाही.
लोणचा बिनचा
चला आपण जेवून घेऊ आणि भेटू तुम्हाला. चला
नाही ना
A few moments later.
बर
तिला पाहिजे असेल ना,
बोल ये मला जेवायला.
जेव जेवा लाग. जेवलो मी जेवलो आताच जेवलो. तर जेवलो आताच जेवलो मी. बघा हे जेवायला बसल्या. जेवा जेवा डबल ज्या भात लागला ते बर लाजू नका.
हो हो हे नाही ते बघ.
तू वाडायला ये लवकर, सगळी जेवायला बसल्या नाही.
हा सगळी जेवायला. तर बघ नवऱ्याला फोन केले जेवायला या. तर जाऊ आता आतमध्ये बघू. आता जस्ट जेवून झाला, आता जाऊ आतमध्ये बघू आता.
हा गणपती बाप्पा मोरया. चला बघू आज आता कुठे जायचा. पाऊस पण आहे, बघू पाऊस कमी पडल्यावर जाऊ आज बाप्पाच्या दर्शनाला. कुठे जरा आता जायचा दोन तीन ठिकाणी. कपडे पण घातलेले आहेत, पण आता पाऊस पण आहे ना, बघू आता टायमान जाऊ जरा. दोन पण वाजले बघा. चला तर जाऊ आता, जाऊन पाऊस आता तुम्हाला दाखवू तिथे गेल्यावर शूट करू आपण. चला तर मग करते. हा हे बघ मावशी, चाल येते ग, तू कला नाही येत? हा चल ना, नको जा. अरे चाल, कवा येशील? हा तू येते बाबू? बाबू आता भीते. चल मामा, चला चला. आता दीदीला घेतलेला आहे, जाऊ.
त्या दिवशीचा ब्लॉग टाकला नाही का?
मग टेकले ना कंचा ब्लॉग
मी दिसतच नाही त्याच्यात.
तू दिसत नाही. चला मामा, ये मग मावशी उद्या नक्की ना? हो हो करते नाही येवा पण.
असती नाही गाडी.
हा चालेल, चल चला चला आता जाऊ आणि भेटू तुम्हाला तिकडे जाऊ, घरी जाऊन भेटू डायरेक्ट.
मोबाईल ठेव पहिले.
चला जस्ट पोचलेलो आहे घरी. चला आता आलेलो आहे बघा, दीदीला घेऊन आलेलो आहे. चला जाऊ आता घरी, बघू आरती आहे का नाही. दीदी चप्पल घाल. परू क पत्ता ग
घाबरते डायरेक्ट.
गा आरती नाही ग
बारा वाजता.
बारा वाजता. अरे यार आता आरती पण बारा वाजता बघा,
काय रे, लगेच आला?
लगेच नाही मग आवरा टाइम ब काय करते ब बहिणी काय करे घेतले ब काय करे घेतले
ए बोल, काय करू? देवाला करता सांग.
सण करते.
हम्म, देवाला.
चला तर आता आपल्याला पण जायचं आहे आता बाहेर, गणपती बाप्पाच्या दर्शनाला जायचं आपल्याला बाहेर. चला तर जाऊ आता. तो किती आठ वाजलेले आहे, आरती पण आता बाराला आहे. चला आता जाऊ, दीदी पण आलेले आहे. चला तर जाऊ आणि तिकडेच भेटू तुम्हाला, दाखवू तुम्हाला दर्शनाचा. तिथे गेल्यावर दाखवू दर्शनाला. चला जाऊ आता तिकडे.
Fifteen minutes later.
भाई इथे ना ट्रॉफिक नाही रे भाई, चल ट्रॉफिक ए आतकार ट्रॉफिक जाम बाई, ट्रॉफिक. टाक तू टाक, काही नाही. पहिले मी आलो तेव्हा पण ट्रॉफिक होते, या. अशी ट्रॉफिक होते ना भाई, जाम ट्रॉफिक आहे. हा ट्रॉफिक मी याच केली नाही काय. चला जाऊ आता. ट्रॉफिक पण खूप आहे गावात, ट्रॉफिक आहे गावात भाई. पुढे ते गेलोच नाही आम्ही, गावात ट्रॉफिक आहे. टाक, टाक. तर जाऊ आणि तिकडेच भेटतो तुम्हाला. जस्ट पोचलेलो आहे भाई, चला आतमध्ये. चला जाऊ आतमध्ये. हम्म.
दोघांनी ना घे.
घे, घाला, घाल ना. ते इथे तर चाल.
हो, देऊन माझं काय ते.
भाईनी कंचे रस्ते आणले आणले तर हे बा असती त्याला असती आणि ते आख या हे ब्रिज नंतर तुमचा रस्ता नाही होत. कशा रस्ता आवडे गत्तर आणले आणले आम्हाला. पका लांब पडते का? नको, चल महेश जा. पका लांब पड. जॉबला चालले आमच्यासाठी थांबले घर पे. चला जाऊ आता तिकडेच ना भेटू भाई. रस्ते पण जाम करावं नाही बा. जाऊ घरी आणि भेटू आता. चला बाबू, पाणी सर डेंजर काम भाई. आत्ती चाल हे बघ. चला तर भेटू आता घरी जाऊन. चला धर भाई, धर.
असं समज की जानू या रूममध्येच नाहीये आणि तू इकडेच आहे.
लंबोदर तू विनायका तू बल्लाळेश्वर मोरया, विघ्नेश्वर तू एकदंत तू मयुरेश्वरा मोरया, वक्रतुंड तू गजमुखा तू सिद्धिविनायका.
असं आहे. हे केलं नाही.
नाही.
मी काल पण आम्ही काल आल्या मामाजी, आम्ही काल आल्या.
तर आता इथे पोहोचलो बघू आता दुसरा गणपती.
अरे का उद्या येईन जे उद्या.
कवा येशील? नक्की ना?
हो ना, हो जे हो ये ना.
व्हिडिओ काढून ठेवले उद्या. हा बाबा ईद दाखवीन तुला. चल मग निघतो आम्ही. ईशा आहे की रस्ता?
टेन्शन आहे ना
ईशा वालो बाई
सावकाश जा रे.
सावकाश पोचले तर सांगायला तुला.
हा हा ये ना.
येऊ ना सांगायला. असते असते. चला तर निघतो. ये मग उद्या.
हा नक्की ये.
चल रे बा. चला तर आता जाऊ. असते असते. आता दो-, दोन गणपती झाले, आता तिसरे गणपती. चला जाऊ आता.
Fifteen minutes later.
आता मानकोलीला पोचलेला आहे. ट्रॉफिक बघा, ट्रॉफिक फुल ट्रॉफिक आहे. ट्रॉफिकने हैराण केले आम्हाला. आता जायचं आहे आता. ट्रॉफिक काय, ट्रॉफिकला मात द्यावालाच लागेल नाही का भाई? ट्रॉफिक काय, ट्रॉफिकला भाई मात द्यावा जाऊ. चला, पक्कीच ट्रॉफिक आहे, पक्कीच. असते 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 असते. त्याला आपल्याला घाई नाही, कधीच नाही कंटेनर वाजत. काय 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 बसायचे साईडच्या नाही रे. तर जाऊ आणि तिकडेच भेटतो मावशीकडे. आता मावशीकडे जायचं आहे, जाऊ आणि तिकडेच भेटतो. आज जस्ट पोचलेलो आहे घरी. बघा आणि पत्ते खेळतात. हा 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 ना. सख्या सख्या कोणी जिंकलं का? थंड्याची आठवण नाही. तुम्ही सांगायला पाहिजे ना थंडा. रोज मीच सांगू का? उद्या आणू, उद्या जागरण ना थंडा पिवा. सख्या को कवर जिंकलं? हा नाही जिंकलं, हारला. अरे सख्या आपा.
नाही करू काय खेळ लाव ना.
आता जाऊ घरात आता बघू काय चाललंय बघू. चला घरात जाऊ आता. जस्ट पोचलेलो आहे घरात. हो हाय गाईच, बघ बसलेलं आहे. चला आरतीचा टाइम झाला, अकरा वाजले. आरती पण आहे आता बारा वाजता. बघ आता अकरा वाजलेले आहे. गार्गी हाय हाय कळला गाईच. हे बघा हाय गाय कवरे जिंकल्या?
पंधरा रुपये जिंकले मी.
मी दहा रुपये.
फक्त पंधरा.
दहा रुपये नाही पंधरा रुपये मला द्या. जिंकले.
बघा शेर सगळं.
शेलू ना आज, शेलू बाबा आज जर
मग आज लगेच लगेच वीस झाला, कारण दर्शनाचे पंधरा रुपये आणून आईचे वीस रुपये आणून घराचे तुझी मुलं तिघी
दर्शन काय दर्शन काला शेलले नाही पण माझे मला काय. त्याला आता इथं कोण आहे? इथे गँग बसलेली आहे, नवीन गँग. वहिनी का आज नाचायला नाही
नाही बाबा, उद्याच्याला ठेवले माझं पाय जपून.
नाही र बाबा,
बाबा? लुकांचा आज लुक केलाच नाही तुम्ही.
आज नाही उद्या, उद्या कोली मग.
कोली लुक उद्या चांगल्या व्हिडिओ बनवायच्या कोली लुक. चला आता जाऊ. मम्मी थांब गाईच. चला आता भेटू. आता आरती पण होणार आहे थोड्या टायमात. बघा अकरा वाजलेले आहेत, आता बारा वाजता आरती आहे. चला आरतीलाच भेटू तुम्हाला.
चल ठीक आहे. एक एक इकडे ना, इकडे ना, इकडे ना डांग
अरे
हे या पायरी झालेले आहेत बघा. आता सर्व गाणी बोलणार आता, नाही ते बोलणार ना. हा त्याला हे बसा, त्याला सगळे हे गोल घालून बसा सगळे. हे तू बी बोले ना इकडं. हे कोण बोल गाणी, कोणचा पाठ तुमचा गाणी पाठ आहे. इकडे तिकडे नामाचा गजर गो गणरायाचा भक्ती राजे. ते कोणता? जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. नांबा तुझी मुले गडगडणाऱ्या नावा, आहा आसमानाच्या सुलतानीला जवाबरी जीवा, आहा सह्याद्रीचा शिव गरजतो, शिव गरजतो, शिव शंभू राजा. दरी दरी दोन्ही महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा.
वरी कोरली अभिमानाची लेणी, पोलाले मन घडे खेळली खेळ जीव घेणी. दारिद्र्याचा ओढा उचला, निरजाला माती भिजला, देश गौरवा साधी दिसला, साधी दिसला, दिल्ली दत्त तो महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
रायाचा यावा डोळे भरून देवाला भाऊ, डोळे भरून देवाला भाऊ, डोळे भरून
गणपती माझा
बाबा साई बाबाला, साई बाबाला म्हणून भिकारी चमत्कार केला, म्हणून भिकारी
चमत्कार केला, पण चमत्कार केला, नमस्कार त्याला साई बाबा,
बाबाला, साई बाबाला
साई बाबाला, साई बाबाला. स्वतः मागुनी या दारोदार भिक्षा, अभिनंदासाठी जीवा पार भिक्षा, स्वतः मागुनी या दारोदार भिक्षा, अभिदेवी दादाजी जीवा रक्षा. निमित्तात त्याचा कायाकल्प केला, निमित्तात त्याचा कायाकल्प केला, नमस्कार त्याला साई बाबा,
नमस्कार केला साई बाबाला, साई बाबाला, हे साई.
साई बाबाला, साई बाबाला.
चला तर आता गाणी बिणी बोलून झालेले आहेत. आता ब्लॉग पण खूप मोठा झाला. आता सॉन्ग पण तेवढे आमचे काय पाठ नव्हते, बोललो तसेच. आता उद्या बोलू आपण राहिलेले आहे. चला तर आता भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तुम्ही लाईक सबस्क्राईब केले नसेल तर करून घ्या. बघा मंडळी बसले. चला भेटू आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये.